जामखेड तालुक्यामध्ये दिघोळ, माळेवाडी, जातेगाव, मोहरी, त्याचबरोबर खर्डा येथील आपल्या खैरी खैरी पाझर तलावाचा देखील ओव्हरफ्लो झाल्या कारणानं दौंडाचेवाडी, वंजारवाडी, धनेगाव या परिसरामध्ये देखील मोठा पुराचा तडाखा बसलेला आहे. रात्रीपासूनच लोक आता हातात जीव घेऊन बसलेले आहेत. सकाळीच मी जिल्हाधिकारी आशिया साहेब यांना फोन केला, आरडीसी आपले गीते साहेब त्यांना देखील फोन केला आणि त्यावरून सगळी जुळवाजुळव करत गुजरातची एनडीआरएफची टीमचे आर के शर्मा यांना देखील संपर्क केलाय. आपत्ती व्यवस्थापन महाराष्ट्राचे प्रमुख एसडीआरएफचे चव्हाण साहेब यांच्याशी फोन झालेला आहे आणि आता आपल्या सर्व टीम्स जामखेडकडे रवाना झालेल्या आहेत. धनेगाव येथील एक कुटुंब पुरामध्ये अडकलेला आहे, त्याच्यासाठी हेलिकॉप्टरची देखील व्यवस्था केलेली आहे. तरी माझी सर्व नागरिकांना, बंधूंना विनंती आहे की घाबरून जाऊ नका, एकमेकांना सहकार्य करा. शेवटी आलेल्या आपत्तीला आपल्याला तोंड द्यायचं आहे. कुठलीही जीवितहानी, पशुहानी झाली नाही पाहिजे. सगळ्यांना सहकार्याची भावना ठेवा. मी प्रशासनाला अलर्ट केला आहे. प्रशासन देखील संपूर्णपणे आपल्या पाठीशी उभा राहण्यासाठी योगदान देत आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये सर्व झालेल्या नुकसानीचे पंचनामे देखील करायच्या मी सूचना दिलेल्या आहेत, त्यामुळे ते पंचनामे देखील होतील. आणि मोहरीचा तलाव देखील थोडा फुटायच्या परिस्थितीत त्यांना मी सांडवा अधिकचा खोदायला सांगितलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्या जनतेने सतर्क राहावं ही माझी नम्रपणे विनंती आहे. धन्यवाद.